चला आज इडलीचा नाश्ता करायचा आहे आम्हाला. हे बघा इडली तयार झाली सगळी, डोसा तयार झालेला आहे, चटणी, चहा, संपले पीठ आता. चला आता बघूया आपला डोसा कसा तयार झालेला आहे मस्त. हे बघा, तर आता नाश्ता देते मी जरा सगळ्यांना. आपल्या हाताने घेऊ घेऊ खायला लागल्या. ही आहे ना माझी बावजाई, अशी बुक्की टाकावं नाही, कुठं बी गेली का अशी करते. लग्नात पण अशीच करते, बघितलं ना तुम्ही लग्नामध्ये पण. हो का, तिच्या मागच चालले मी.
नको.
नको म्हणते, असंच कुठं बी गेली ना असं तिला खायला लागते ना की मापाच्या बाहेर खाती. काय सांगावं, आईस्क्रीम तर एवढं खाती ना, ते आईस्क्रीमवाल्याचा बॉक्स आमचा पार पुरा.
परिणाम
आज तिसरा व्हिडिओ असेल त्याच्यामध्ये आईस्क्रीमचं बोलताय.
पण आज आईस्क्रीम नाही. हे बघा इडली आणि सांबर मी त्याच्यावर चांगले टाकून देत होते, तिने खाल्लं नाही टाकून.
त्याच त्याच्यावर नको.
आमच्या आईला बघा ह्याच्यावर टाकून दिलंय असं. या की नाश्ता करा.
अगं तुझं आण ना मम्मी, एटीएम कार्ड
काय कशाला पैसे काढून किती काय माझं?
आण जरा ते बडोदा बँकेचं. तू ही-
नको नको. हा आणि एक एक गोष्ट आहे अजून, दर ग माझ्याकडे कर ग.
थांबा.
आनंदाची बातमी आहे. हा नाही, आनंदाची बातमी म्हणजे लाडली योजना, काय लाडकी बहीण योजनेचे पैसे मला आलेत आज.
प्रियाचे तीन हजार रुपये आले.
मग आम्ही करणार आहेत आज पार्टी, जाणार आहेत मॉलमध्ये फिरायला. तर मग <laughs> काय दोन्ही कार्ड टाकलीस का?
बाई शी,
नाही नाही, तुला जुड्यात ना नाही, तुला जुड्यात टाकते तिकडं नेऊन, तुला अशी बांधून टाकते ना तिकडं. तुलाही तुला कपडे कपडे तुझं कपड्याचा ढिगारा पेटवावा लागेल एक दिवशी.
कपडे घे मला.
किती कपडे असले तरी कपडे करी त्यात. झाला सगळ्यांचा नाश्ता झाला तर मला घ्यावा लागेल थोडा.
आमच्या घरी, माझ्या घरी.
आई खा की उठ की, निवलं की अजून किती निवी होती, गार झालं, गरम गरम खावा लागतंय.
नेऊ दे की जरा. खाल्लंय आता एक भाकरी खाल्ली कवा खाऊ तेवढं आता. टेस्टी लागते का नाही अशी चटणी?
एक भाकर खाल्ली ना मग किती, दोन तीन तर आहेत खा आपल्या.
कधीतरी वेगळं नाही.
आमचं एवढं आनंदाची बातमी आली त्याचं काय.
हाँ, मेरा ना नाईन झिरो वन सिक्स.
बघा आईचा फोन आलाय वाटतं, म्हणून एवढे आनंदी झाले.
तू आता
कुठे फोन?
आता आपण परत बॉक्समध्ये टाकू आणि अनबॉक्सिंग.
फोन दाखव ना, थांब ना, नको नको थांब, बघू दे मला, बघू दे. यांनी दिलाय.
हा, मग परत टाकून परत अनबॉक्सिंग कर.
नको नको नको, माझ्या व्हिडिओ मध्ये येणार.
थांबा ना, परत करू आपण.
हा
अरे मम्मी जरा
O T P
O T P.
O T P.
आला, चला ओ टी पी सांग रे. फोन आला आपला आता. आमच्या आईचं खुशी बघा
मम्मी तू पागल झाले का ग?
किती आनंद झाला बघितला. तिच्यापेक्षा जास्त तर मला आनंद झालाय.